हॅलो एव्हरीवन, मी मोनाली, तुम्हा सर्वांचं इन्फिनिटी police bharti या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट अशी माहिती सांगणार आहे, जे की आपलं तुम्हाला दिसत असेल थंबनेलवर की मैदानी चाचणीसाठी आवश्यक कागदपत्रे. मग आता मैदानी चाचणीला जाताना तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र सोबत घेऊन जायचे आहेत, ज्या, ज्याच्याशिवाय तुमचं ग्राउंडची टेस्टही होणार नाही. तर महत्वाचं आहे, अतिशय महत्वाचं आहे, आता चेक करा आणि जर नसतील तर ते कागदपत्र जमा करण्याच्या मागे लागा, पटापट जॉईन करून घ्या ते कागद, एकत्र एखादा सेट असा बनवून ठेवा. जेवढे दोन दोन आता प्रति सांगितले त्याच्या प्रत्येकाचा एक सेट असा तयार करून ठेवा. जे लागतंय ते तिथे तुम्ही देऊ शकता, जे नाही लागत ते ठेवू शकता, काही हरकत नाही, पण जे महत्वाचं आहे ते तुमच्या सोबत घेऊनच जायचं आहे. ठीक आहे, एकोणीस जून पासून आपली ही जी काही ग्राउंडची टेस्ट आहे ती सुरू होतीये, तर न विसरता लक्षात ठेवा, आवश्यक कागदपत्रांबद्दल ही माहिती आहे, कोणते कागदपत्र महत्वाचे आहेत ते व्यवस्थित बघायचं आहे. तर police bharti ओळखपत्र म्हणजे ऍडमिट कार्ड, म्हणजे तुम्ही जी परीक्षा देताय पोलीस भरतीची त्याचं हॉल तिकीट तुम्हाला आता मिळालेलं असेल. ज्यांना नाही मिळालं त्यांनी वेट करा, तुम्हाला थोड्या दिवसांमध्ये ते पण मिळून जाईल. नाहीतर काय असेल तर त्या ठिकाणी जे काही पोर्टल आहे त्यांचं पोलीस भरतीचं, त्या ठिकाणी तुम्ही मेल करून काय सांग मेल करा त्यांच्या मेल I D वरती आणि तुमची तक्रार तुम्ही त्या ठिकाणी नोंदवू शकता. ठीक आहे, तर बघा पोलीस भरतीचं ओळखपत्र म्हणजेच हॉल तिकीटच्या दोन प्रती आपल्याला सोबत घ्यायच्या आहेत. त्यानंतर आवेदन अर्ज म्हणजेच ऍप्लिकेशन जे काही फॉर्म आहे, तुम्ही जेव्हा ऍडव्हर्टाईज आली त्यावेळेस तो फॉर्म भरला होता, त्या ठिकाणी तुम्हाला एक प्रिंट मिळाली होती, ती प्रिंट आहे त्याच्या दोन प्रती तुम्हाला सोबत ठेवायच्या आहेत. नाहीतरी नसेल भेटत तरी त्या पोलीस भरतीचं बघा महाराष्ट्र पोलीस भरती म्हणून जे काही पोर्टल आहे त्याच्यावरून तुम्ही काय करू शकता, ते जे आवेदन अर्ज आहे त्या ठिकाणून सुद्धा पुन्हा डाउनलोड करू शकता. मग त्यानंतर तुम्ही प्रिंट घेऊन ठेवा दोन त्याच्या. आधार कार्ड आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड याचा रंगीत फोटोची साक्षांकित दोन प्रती ठेवायच्या आहेत. म्हणजेच आधार कार्ड घेताना एकदा क्रॉस चेक करा. मुलं काय करतात, हलगर्जीपणा करतात, फक्त पुढचा जो पार्ट आहे आधार कार्डचा तेवढाच घेतात, बॅक साईड कोण घेणार? तर हे आधार कार्ड जे आहे किंवा पॅन कार्ड आहे ते पाटपोट आहे की नाही एकदा चेक करा. मेन डिटेल तुमचा ऍड्रेस जो आहे तो आधार कार्डचा बॅक साईडला असतो, माहितीये? आधार कार्डचे जे काही फ्रंट फोटो साईड तुमचं नाव वगैरे असतं, तुमचं वय असतं, त्याच्या बॅक साईडला तर ऍड्रेस मेन असतो, तर ते सुद्धा व्यवस्थित आहे की नाही एकदा क्रॉस चेक करा. त्यानंतर दहावी आणि बारावीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्रक, इथं व सांगितलेलं आहे, अँड दिलेला आहे, म्हणजेच काय ऑर सांगितलेलं नाही की हे असेल तरी चालेल, हे नसेल तरी चालेल, दोन्ही सुद्धा घेऊन ठेवा, लागेल ते तुम्ही तिथे द्यायचं आहे. दहावी आणि बारावीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र ओरिजिनल ठेवायचं आहे, प्लस झेरॉक्सच्या दोन प्रती, म्हणजे झेरॉक्स तुम्हाला दोन ठेवायचे त्याच्या. शाळा सोडलेल्याचा दाखला, जन्म दाखला, बोना बोनाफाईड, आता इथे स्लॅश दिले म्हणजे ऑर ऑर आहे, म्हणजे तुम्ही हे घेऊ शकता, हे घेऊ शकता, हे घेऊ शकता. ठीक आहे, त्याच्यात दोन प्रती ठेवायच्या, पण प्रत्येकाच्या काय दोन प्रती तुम्हाला सोबत ठेवायच्या आहेत. त्यानंतर डोमासाईल प्रमाणपत्र आहे, त्याचं सुद्धा ओरिजिनल सुद्धा सोबत ठेवा, प्लस झेरॉक्सच्या दोन प्रती. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र आहे, त्यात ओरिजिनल प्लस तुम्हाला त्याच्या सुद्धा दोन प्रती सोबत ठेवायच्या आहेत. नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र आहे, त्याच्यामध्ये ओरिजिनल प्लस झेरॉक्सच्या दोन प्रती तुम्हाला सोबत ठेवायच्या आहेत.
ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र आहे, ठीक आहे, त्याचे सुद्धा ओरिजिनल प्लस तुम्हाला त्याच्या दोन प्रती सोबत ठेवायच्या आहेत. स्वतःचे पासपोर्ट साईजचे आकाराचे फोटो ऍटलिस्ट तुम्हाला तुमच्या जवळ सहा तरी पाहिजे, जास्त असतील तरी चालतील, सहा लागतात इम्पॉर्टंट म्हणजे, तर ते तुमच्याकडे असायला हवेत. पासपोर्ट साईज फोटो सांगितलेले आहेत, ठीक आहे, तर पासपोर्ट साईज फोटो तुमच्याकडे ठेवायचे आहेत. तर हे महत्वाचे जे काही डॉक्युमेंट आहेत, कागदपत्र आहेत, जे की तुम्हाला आता पोलीस भरतीला जेव्हा तुम्ही टेस्ट मध्ये द्यायला जाताल तेव्हा तुम्हाला आधी यांची रिक्वायरमेंट असेल की हे तुम्हाला मागितले जातील आणि हे नसतील तर मग विषयच नाही, आपल्याला ग्राउंड पासून मागे एक बॅक स्टेप तुम्हाला मागे घ्यावे लागेल. मग ते एका वर्षासाठीचा बॅक स्टेप तुमचा मागे असणार आहे, ठीक आहे. दरवर्षी फॉर्म सुटतात, ठीक आहे, दरवर्षी police bharti होत असते, बट तरी एक वर्ष पण खूप आहे, ठीक आहे. बऱ्याच जणांचं शेवटचं वर्ष असू शकतंय, बरेच जण आहेत ते आता पहिल्या अटेम्प्ट मध्ये असू शकतात, पण काही हरकत नाही, ते कसेही असू द्यात, पण आपल्याला हे सगळं सोबत ठेवायचं, हे डॉक्युमेंट्स तुम्हाला महत्वाचे आहेत, लक्षात ठेवायचे. आणि आता पावसाचे दिवस आहेत, सो लक्षात ठेवा, जरी ग्राउंड ची डेट जरी पोस्टपोन झाली तर ते पुढचा विषय आहे. अजून एकोणीस जून अजून तरी कोणती अपडेट आलेली नाही, आली तर मी तुम्हाला लगेचच ही आपल्या इन्फिनिटी पोलीस भरतीच्या प्लॅटफॉर्मवरती लगेच तुम्हाला अपलोड करून देईल, जर काही अपडेट आली तर, किंवा पोस्टपोन झालं ग्राउंड तर, किंवा हंड्रेड पर्सेंट होणार असेल तर. आता तरी आपण कन्सिडर करायचं की आपलं ग्राउंड एकोणीस जूनला होणार आहे, त्या दृष्टीने तुम्ही तयार राहायचं आहे. पहिली गोष्ट. अजून एक गोष्ट म्हणजे प्लास्टिक प्लास्टिकच्या पेपरमध्ये व्यवस्थित घेऊन जा, नाहीतर काहींचे लॅमिनेशन केलेले असतात, नसतात केलेले, सो ते भिजून खराब व्हायचे चान्सेस आहेत. तर एका या एक्झामसाठी तुमचं हे कायमचं जे काही डोमासाईलचं प्रमाणपत्र असेल, ठीक आहे, तुम्ही जातीचं एक प्रमाणपत्र आहे ते कायमस्वरूपीच असेल, ते तुम्हाला पुन्हा काढायला लागू शकतात. त्यापेक्षा बेटर आहे की जर त्याला प्लास्टिकच्या बॅगमध्ये व्यवस्थित करून हे सगळेच डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा, ठीक आहे, ओके. आता आपल्याकडे बॅच जी आहे ती इन्फिनिटी पोलीस भरतीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण किंवा आपल्या ऍपवरती ही बॅच पण आपण कव्हर केलेली आहे. तर या ठीक आहे, बॅचचं पोस्टर नाही आहेत, हे बुक्स आहेत, तर तुम्ही हे बुक्स सुद्धा आपल्या इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवरून ऑर्डर करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मी नंतरच्या याच्यामध्ये सांगते, त्या ठिकाणी कॉल करून तुम्ही हे ब्रह्मास्त्र नावाचं पुस्तक आहे जे की ऑल इन वन गाईड करणारं पुस्तक आहे, जीकेचा वास्ट सिलेबस तुम्हाला एकदम डिटेलमध्ये दिलेला आहे, जो की तुम्हाला एक्झामच्या दृष्टीने महत्वाचा आहे, ते सगळं याच्यात क्लिअर दिलंय. मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता हे विषय सुद्धा कॉन्सेप्ट वाईज क्लिअर केलेले आहेत. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांची माहिती सुद्धा दिले, दोन हजार प्लस प्रश्न याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. So all in one guide करणारं पुस्तक मी त्यामुळेच म्हणते, नवीन अभ्यासक्रमानुसार हे पुस्तक आपण बनवलंय, तर तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंटमध्ये हे परचेस करता येईल. सो हे पुस्तक तुम्ही इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवरून ऑर्डर करू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला दिसते वज्रप्रहार नावाचं पोलीस भरतीचं हे अतिसंभाव्यचं प्रश्न प्रश्नसंच आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास प्रश्नसंच किंवा प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळतील, ज्या काय दोन हजार तेवीस बावीस अशा पद्धतीने जे काही प्रिव्हियस इयरचे पेपर झालेत त्यानुसार हे पुस्तक जे आहे ते आपण बनवले, त्याच्यामध्ये प्रश्नसंच आहेत. पहिल्या पानापासून खूप चांगली अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे. सो हे पुस्तक जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये परचेस करता येईल. बघा, पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये हे पुस्तक तुम्हाला मिळेल. ह्या पुस्तकावर पण तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंट दिला जाईल. सो तुम्ही या ठिकाणी बघा कॉन्टॅक्ट करू शकता आणि हे जे काही पुस्तक आहे ते ऑर्डर करू शकता. इव्हन आपली बॅच पण आहे जे की पर्टिक्युलर तुम्हाला एकशे नव्याण्णव मध्ये ही एकशे नव्याण्णव मध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता, त्यानंतर मराठी आहे एकशे नव्याण्णव मध्ये, सामान्य ज्ञान आहे एकशे नव्याण्णव मध्ये, रेकॉर्डेड बॅच आहे, तुम्हाला व्यवस्थित बघता येईल, कॉन्सेप्ट तुमच्या क्लिअर करता येतील. सो ही बॅच तुम्ही पर्टिक्युलर एका विषयाची जॉईन करू शकता. इव्हन चारही जर करायची असतील तुम्हाला जॉईन तर तुम्हाला सहाशे नव्याण्णव मध्ये ही बॅच परचेस करता येईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला हंड्रेड टेस्ट मिळतील, रेकॉर्डेड लेक्चर बघता येतील, दर आठवड्याला मोफत सराव टेस्ट पण भेटेल, बेसिक पासून सगळं शिकवलं, पीडीएफ स्वरूपात नोट्स आणि प्रत्येक लेक्चर वर्षभर कितीही वेळा बघता येईल. तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर आहे, इथं ऍड्रेस दिलाय, तर तुम्ही फटाफट जाऊन ही बॅच जॉईन करून घ्या. एक्झाम लेखी यायच्या आधी तुमचं ग्राउंड झालं की फटाफट ही बॅच पण कंप्लीट करून घ्या. आणि नाहीतरी आपला युट्यूब जो काही प्लॅटफॉर्म आहे, इन्फिनिटी पोलीस भरतीचा चॅनल आहे, जो की तुम्ही लाईव्ह सेशन आता पण व्हिडिओ त्या चॅनलवर बघताय, त्या ठिकाणी दहा ते अकरा मध्ये सकाळी हे लाईव्ह सेशन असतं एक तासासाठी, ज्याच्यामध्ये आपण पन्नास क्वेश्चनची तयारी करतोय मॅथ प्लस रिझनिंगची. सो हे सेशन तुम्हाला बघून तुमच्यासाठी खूप युजफुल असेल, कारण हातचे मार्क आहेत तुमचे पन्नास, ते तुम्हाला इथूनच मिळवता येतील. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपण कॉन्सेप्ट वाईज शिकवतोय, म्हणजे फास्टली क्विकली क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे, कमी वेळामध्ये कसे प्रश्न विचारले जातील दोन हजार चोवीस मध्ये. आता सध्या आपण अतिसंभाव्यची सिरीज बघतोय, पीवायक्यू सेशन सुद्धा तुम्हाला याच्यावर बघायला भेटतील. त्यामध्ये दोन हजार तेवीसच्या सगळ्या छत्तीस जिल्ह्यांचे पेपर आपण कव्हर केलेत, एसआरपीएफ चे गट क्रमांकानुसार सुद्धा पेपर आपण बघितलेत, इव्हन लोहमार्गाचे सुद्धा पेपर, लोहमार्ग पोलीसचे सुद्धा पेपरचं अनालिसिस आपण केलेलं आहे. तर तुम्ही त्याची प्लेलिस्ट सेपरेट बघू शकता. आता हा इन्फिनिटी पोलीस भरतीचा जो चॅनल तुम्ही आत्ता लाईव्ह सेशन म्हणजे हे रेकॉर्डिंग तुम्ही या ठिकाणी ऐकताय, जे की महत्वाचं आहे, आत्ता लगेचच हा चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीचे जर अपडेट्स आले तर तुम्हाला याच चॅनलवर बघायला भेटणार आहेत. ठीक आहे, तर इथं टेलिग्राम चॅनल पण सेम टू सेम याच नावाने आहे, इन्फिनिटी police bharti नावाने टेलिग्राम चॅनल आहे, ज्याच्यावरती तुमचा बराच क्लिअर डेटा पण होईल, G K related factual questions cover होतील, करंट अफेअर कव्हर होतील, इव्हन लेक्चर जर आपलं सुरू झालं या चॅनलवर तर त्याची दहा मिनिट आधी लिंक तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होते. ठीक आहे, तर व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर अशाच पद्धतीने हे सेशन्स जे आहेत ते तुम्ही जर लाईव्ह येत असाल दहाला तर अटेंड करत राहा, कारण याचा फायदा तुम्हाला एक्झाममध्ये होणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि लाईक करा, तुमच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे तो पोहोचवा. Thank you so much, bye.